50 दशलक्ष अमेरिकन डॉलर्सच्या ट्रेझरी बिलाच्या रोल ओव्हरद्वारे भारत मालदीवला आर्थिक मदत करत आहे. मालदीव सरकारच्या विनंतीवरून स्टेट बँक ऑफ इंडियानं ही मदत आणखी एक वर्षासाठी वाढवली आहे. मार्च 2019 पासून भारत सरकारच्या वतीनं एसबीआयच्या माध्यमातून अशा अनेक ट्रेझरी बिलांच्या अनुषंगानं सुविधा दिली जात असून दरवर्षी भारत मालदीव सरकारला व्याजमुक्त मदत देत आहे. मालदीवला आपत्कालीन आर्थिक मदत म्हणून सरकार ते सरकार यांच्यातील एका अनोख्या व्यवस्थेअंतर्गत ही मदत केली जाते. मालदीवला महत्त्वपूर्ण आर्थिक मदत दिल्याबद्दल मालदीवचे परराष्ट्रमंत्री अब्दुल्ला खलील यांनी परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि भारत सरकारचे आभार मानलेत. ही वेळेवर दिलेली मदत मालदीव आणि भारत यांच्यातल्या मैत्रीचे दृढ बंध प्रतिबिंबित करते आणि आर्थिक लवचिकतेसाठी वित्तीय सुधारणा राबवण्याच्या मालदीव सरकारच्या प्रयत्नांना पाठबळ मिळत आहे, असंही त्यांनी सांगितलं. गाझामध्ये ओलीस असलेला अंतिम अमेरिकन बंधक एरन.